नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याविषयीची बरीचशी माहिती बघितलेली आहे आणि उद्यापन कसे करावे आणि उद्यापन अमावस्येला येत असल्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. त्यासोबतच काही मंत्र आहे तर त्या मंत्रांचा जाप कसा करायचा आहे, किती वेळा करायचा आहे हे सुद्धा माहिती करून घेतलेली आहे. पण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहे ज्या आपण नक्की जाळायला हव्या आणि प्रत्येकाने हा उपाय करायला हवा, कारण प्रत्येकाला कोणती ना कोणती समस्या असते आणि आपल्या समस्येचं निराकरण व्हावं असं सर्वांना वाटते. पण काहींच्या समस्या सुटतात, मात्र काहींच्या समस्या सुटत नाही, आणखी तो व्यक्ती त्या समस्येमध्ये अडकत जातो. तर आपण यासाठीच हे उपाय करत असतो. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमा हे ज्या दोन तिथ्या आहे महिन्यातील अतिशय महत्त्वाच्या तिथी आहे, म्हणून या तिथ्यांवर काही मंत्रांचा जाप अवश्य करायला हवा, त्यासोबतच काही उपायसुद्धा करायला हवे. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आणि अमावस्येच्या दिवशी गाईला आणि तिच्या वासराला अवश्य अशा दोन वस्तू आहेत ज्या खाऊ घालाव्यात, जेणेकरून तुमचं जे व्रताचं फळ आहे तुम्हाला पूर्णपणे मिळेल आणि तुमच्यावर जेही समस्यांचा बोझा असेल किंवा जेही ग्रहदोष असेल तर ते सुद्धा बरे होतील. तर जाणून घेऊया याबद्दलची माहिती. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी आणि प्रत्येकाला प्राप्त व्हावी अशी सर्वांची इच्छा असते आणि मी सुद्धा आपणा सर्वांसाठी मनापासून प्रार्थना करते की आपणा सर्वांना लक्ष्मीची कृपा प्राप्त होवो. पण ही कृपा प्रत्येकाला आपल्या श्रद्धेने आणि आपल्या विश्वासाने प्राप्त होते. कोणी कितीही म्हटलं तरी ते प्राप्त होणार नाही, मात्र आपण ब्लेसिंग देऊ शकतो. तर त्यामुळे तुम्हाला जर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर अवश्य मनाभावाने आणि शुद्ध अंतःकरणाने देवीची आराधना करा. माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच प्रसन्न होईल. हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशी गुरुवार येत असल्यामुळे आणि मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचे उद्यापन येत असल्यामुळे सर्वात आधी जी व्रताची विधी आहे ती संपन्न करून घ्यावी. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आपण या दिवसाची सुरुवात करावी आणि प्रत्येक दिवसाची सुरुवात याच पद्धतीने केली तरी चालेल, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा व्रताचा असतो, तर त्यामुळे आपल्याला रोजची पूजाविधी आणि आपल्या व्रताची पूजाविधी ही वेगळी असते. तर ज्या पद्धतीने आपण मागच्या गुरुवारची पूजाविधी, पूजा मांडणी, कथा आणि नैवेद्य, देवीसाठी नैवेद्य ज्या पद्धतीने केलेला आहे तर त्याच पद्धतीने या गुरुवारी सुद्धा ही संपूर्ण पूजा मांडणी करून घ्यावी आणि पूजाविधी संपन्न करावी. त्यानंतर शेवटचा गुरुवार असल्यामुळे या गुरुवारी आपल्याला काही स्त्रियांना, सवाशिनींना, कुमारिकांना वाण द्यायचा आहे, त्यासोबतच त्यांची ओटीसुद्धा भरायची आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सुद्धा चर्चा केलेली आहे. तर येणाऱ्या गुरुवारी आपल्याला या संपूर्ण विधीमधून जायचं आहे आणि कोणत्याही व्रताची विधी ती शास्त्रोक्त पद्धतीनेच करायला हवी. मात्र आता हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला गोरज मुहूर्तावर करायचा आहे. कोणत्याही वेळेला हा उपाय करून चालत नाही, याचा तितकासा फायदा होत नाही. जर तुम्ही हा उपाय गोरज मुहूर्तावर केला तर त्याचा खूप जास्त आणि चांगला फायदा होतो. कारण गोरज मुहूर्त म्हणजे काय, तर हा तिन्ही चारही सांजेमधला तिसरी जी सांज असते तर ही सांज गोरज मुहूर्ताची असते. आणि या सांजेला जर तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजाविधी करत असाल, कोणत्याही प्रकारचा मंत्रजाप करत असाल किंवा कोणत्याही प्रकारचा उपाय करत असाल आणि विशेष दिवशी करत असाल, म्हणजे जसं अमावस्या, ग्रहण काळ किंवा गुरुपुष्पामृत योग असेल, रविपुष्पामृत योग असेल, तर या शुभ तिथ्यांमध्ये या शुभ दिवशी गोरज मुहूर्तावर जर तुम्ही हे उपाय करत असाल तर याचा जास्त फायदा होतो. म्हणून हा उपाय सुद्धा आपल्याला गोरज मुहूर्तावर करायचा आहे. गोरज मुहूर्ताची वेळ काय आहे, तर साडेपाचच्या नंतरचा जो मुहूर्त सुरू होतो साडेसात पर्यंतचा तो असतो गोरज मुहूर्त. तर उपाय हा अशा पद्धतीने करायचा आहे. आपल्याला देवीची संपूर्ण पूजाविधी संपन्न करून घ्यायची आहे. मात्र देवीची आरती आणि ज्या आरतीमध्ये आपण कापूर जाळतो तर यावेळी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि तो शुद्ध मनाने केला तर नक्कीच तुम्हाला या उपायाचं फळ बघायला मिळेल आणि लवकरच बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने उपाय करा. सर्वात प्रथम भीमसेन कापूर घ्या. भीमसेन कापूर हा शुद्ध असतो, तर त्यामुळे हाच कापूर तुम्ही या उपायासाठी वापरावा. त्यानंतर लवंग, तेजपान, पिवळी मोहरी आणि हळकंड ह्या ज्या पाच वस्तू आहेत हे आपल्याला पाहिजे आहे. आणि यातल्या ज्या चार वस्तू आहेत जसे लवंग, हळकंड, पिवळी मोहरी आणि तेजपान. तेजपान या उपायासोबत आपल्याला तसंच जाळायचं आहे. मात्र लवंग, मोहरी आणि हळकंड याला आपल्याला बारीक करायचं आहे. आता बारीक कशाला कशावर करायचं आहे, तर हे बारीक आपल्याला दगडाने करायचं आहे. याला कोणत्याही प्रकारच्या लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, तर त्यामुळे हे आपल्याला दगडावर याला बारीक करायचं आहे. ज्या पद्धतीने राड असते तर त्याच पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. यासोबत तुम्ही तेजपानाचा भुगा सुद्धा बनवू शकता. तर हे जे मिश्रण आहे तर ज्या पद्धतीने एखाद्या गोष्टीची आपण आहुती देतो तर त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण आपल्याला कापुरासोबत जाळायचं आहे. आता हे जे पावडर आपण तयार करून घेतलेलं आहे चार वस्तूंचं, त्यामध्ये लवंग, पिवळी मोहरी, तेजपान, त्यासोबतच हळकंड ह्या ज्या चार वस्तू आहे यांचा पावडर बनवून घेतलेला आहे. आणि हे पावडर आपल्याला ज्यावेळी आपण देवीची आरती करतो तर त्यावेळी जो कापूर आपण जाळतो तर त्या कापुरासोबत हे पावडर आपल्याला त्या कापुरासोबत जाळायचं आहे आणि जोपर्यंत आरती चालते तोचपर्यंत हे पावडर आपल्याला या आरतीमध्ये जाळायचं आहे. मग तुम्ही किती हे जे प्रमाण आहे तर हे किती घ्यावं, पाच लवंगा सात लवंगा किती प्रमाण घ्यावं, तर हळकंड एक घ्यावं आणि त्याची बारीक पूट करून घ्यावी. जसं तुम्हाला सांगितलेलं आहे, बारीक एकदम बारीक झाली नाही, मिक्सरमध्ये ज्या पद्धतीने होते तरी चालेल, जाडसर असलं तरी चालेल, पण ते बारीक झालेलं असावं जेणेकरून ते कापुरासोबत जळलं पाहिजे. तर आपल्याला हे जे प्रमाण आहे तर तुम्ही सात लवंगा घ्या, त्यानंतर मोहरी जे आहे तर मोहरी चिमूटभर किंवा दोन चिमट घेऊ शकता. आपल्याला एवढंच पावडर बनवायचं आहे. एखाद्या झाकणभर किंवा एक छोटा जो पोहे खायचा चम्मच असते त्याभर झालं तरी चालेल. आपली जे आरती जितक्या वेळ म्हणजे पाच ते दहा मिनिट चालत असेल, म्हणजे जितक्या वेळ कापूर जळणार आहे त्यामध्ये आपल्याला ही चिमटीने मिश्रण टाकायचं आहे, तर तितकंच आपल्याला मिश्रण हवं आहे. आता या मिश्रणाचा किंवा या पावडर जे बनवून घेतलेला आहे याचा काय उपयोग आहे, तर याचा आपल्याला कसा फायदा होणार आहे. या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहे तर या वस्तू आपण प्रत्येक उपायामध्ये वापरत असतो. बऱ्याच आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा या वस्तूंचा उपाय कसा करायचा तर तो सांगितलेला आहे. म्हणून हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी, इतरांची जर नजर लागली असेल तर ते दूर करण्यासाठी होतो. तसेच महालक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, पैशाची कोणतीही समस्या असेल तर ती समस्या दूर व्हावी, तसेच घरातील लोकांचे आरोग्य सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी हा उपाय असतो. आणि त्यामुळे येणारा गुरुवार हा अमावस्येचा गुरुवार आहे आणि अतिशय शुभ गुरुवार आहे, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील जे नकारात्मकता असेल, जी वाईट दृष्टी कोणाची लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी मदत होते आणि या उपायामुळे जेही आरोग्याचे प्रश्न असेल तर ते प्रश्नसुद्धा सुटतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यास मदत होते. आणि जिथे सुख शांती आहे तिथे मात्र समृद्धी म्हणजेच महालक्ष्मी लक्ष्मी निश्चितच वास करते. तर या उपायामुळे तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल आणि हा उपाय प्रत्येकाने अवश्य करावा. आता हा उपाय केल्यानंतर किंवा या उपायाच्या आधी, कारण हा उपाय जर आपण रात्रीचा करत आहोत, तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे संध्याकाळचा हा उपाय करत आहोत तर संध्याकाळच्या वेळी गाई राहणार नाही आणि ज्यांच्याकडे गाई आहे तर त्यांनी हा उपाय रात्रीचा केला तरी चालेल आणि ज्यांच्याकडे गाई नाही तर त्यांनी हा उपाय दिवसा करावा. तर उपाय किंवा हा जो ज्या दोन गोष्टी आहेत ज्या गाईला आणि तिच्या वासराला चारायच्या आहे तर तो म्हणजे गूळ आणि भात. गूळ हा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि भात हा आपल्या पितृंशी संबंधित आहे आणि तो अमावस्येच्या दिवशी गाईला चारायचा आहे तिच्या वासरासोबत. यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होते आणि गुरुग्रह मजबूत झाल्यामुळे आपल्या ज्या समस्या आहे, आपली जी बुद्धी आहे ती सरळ मार्गाने कार्य करते. म्हणजे आपण जर कधी चुकत असू तर ती आपल्याला चुकू देत नाही आणि आपण जर चुकलो नाही तर आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा संकट किंवा अडचणी निर्माण होत नाही. तर अवश्य गाईला आणि तिच्या वासराला गूळ आणि भात अमावस्येच्या दिवशी चारावा.
तर अशा पद्धतीने अमावस्येला आणि गुरुवारी हे उपाय तुम्ही नक्की करा. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर अवश्य लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच ही माहिती इतर लोकांसोबत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू.